शक्तीपीठ महामार्ग रद्द झाला पाहिजे या मागणीसाठी शेतकरी कामगार पक्षाच्या लाल झेंड्याखाली गेली दीड वर्ष शेतकरी टाहू पडून शासनाला सांगतोय की आम्हाला शक्तीपीठ महामार्गासाठी जमिनी द्यायची नाही त्या जा। आमच्या शेतकऱ्यांच्या डोळ्यामध्ये गेली दीड वर्ष झालं अशी पाहिजे गेली दीड वर्ष झालं शेतकरी हा चिंतेत आहे आपली जमीन जाण्याला जे दुःख होत आहे ते शासन दरबारात गेली दीड वर्षे हा शेतकरी मांडतोय स कुटुंब लढतोय आणि सांगतोय की हा शक्तीपीठ महामार्ग रद्द करा या शक्तीपीठ महामार्गाची आम्ही कुणीही मागणी केलेली नाही आमच्या बागायचे जमिनी उद्ध्वस्त करून हा शक्तीपीठ महामार्गाचा घाट कुणासाठी घातलाय हा प्रश्न सातत्यानं इथला बाधित शेतकरी विचारतोय पण शासन याच्यावर बोलायला तयार नाही शासनालाकडे आम्ही ज्या राजपत्रामध्ये त्यांनी नमूद केल्याप्रमाणे हरकत हरकती मागवल्या त्या हरकती आम्ही दिल्या हरकतीमध्ये सांगितलं की शक्तीपीठ महामार्गाला आमची जमीन द्यायची नाही असं असताना सुद्धा अनेक शेतकऱ्यांच्या हरकती फेटाळल्या आणि त्यामध्ये तुम्हाला शक्तीपीठ महामार्गाला विरोध करता येणार अशा पद्धतीने शासनाने आडमोठी भूमिका घेतलेली आहे शेतकऱ्यांचा सातत्यानं विरोध असताना मोर्चेमध्ये मोजणी करण्यासाठी भूसंपादनाची या वावरामध्ये अधिकारी आलेले असताना बारा जिल्ह्यातील तीनशे पेक्षा जास्त गावातील शेतकऱ्यांनी अक्षरशः दांडकी हातामध्ये घेऊन वावरा जुन्या अधिकाऱ्यांना हाकलून लावलेला आहे आणि वावरामध्ये आला तर आलात तर तुमचा मुर्दा पडू अशा पद्धतीने पडखर भूमिका इथल्या बाधित शेतकऱ्यांनी घेतलेला आहे असं असताना शासन सातत्यानं एका बड्या भांडवलदारासाठी ह्या शेतकऱ्यांच्या जमनी काढून घेऊन शेतकऱ्यांना मातीमध्ये गाठण्याचा जी काही घाट घातलेला आहे जो शक्तीपीठ महामार्गांच्यावर लादला जातो आहे ते आज सर्व बाधित शेतकऱ्यांनी शक्तीपीठ महामार्गाचं भ्रष्टाचाराचं गटुडा या शक्तीपीठ महामार्गाचं प्रतिकात्मक करून आज सांगली जिल्ह्यातील आग्र नदीमध्ये शेतकऱ्यांनी शक्तीपीठ महामार्गाचं विसर्जन केलेलं आहे आणि सांगितलेलं आहे हे आता आम्ही तुम्हाला फक्त शक्तीपीठ महामार्गाचं प्रतिकात्मक विसर्जन करतोय येणाऱ्या काळामध्ये जर आज मोजणीसाठी अधिकारी येतील तर त्यांचं सुद्धा आम्ही विसर्जन करू तुमच्या डोक्यातून शक्तीपीठ महामार्ग आता विसर्जन करावा आणि शेतकऱ्याच्या जमण्या शक्तीपीठ महामार्गासाठी घेण्याचा घाट रद्दच करावा आणि तो करणार नसाल तर तुम्हाला रद्द करायला बाधित शेतकरी बायका पोराचं कट रक्त रंजित क्रांती करून हा शक्तीपीठ महामार्ग रद्द करायला नक्कीच भाग पाडणार एवढंच या ठिकाणानं बोलतो